नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा नुकताच सुधारित करण्यात आलेला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. हा महागाई भत्ताची वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झाली असून यामुळे राज्यातील सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना याबाबतचा मोठा दिलासा मिळाला आहे. आधी राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र सरकारने आता यामध्ये तीन टक्क्यांची वाढ केली आहे. म्हणजेच आता सध्याचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के इतका झाला आहे. दुसरीकडे आता महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.